C Marathi, चर्चाही होणारच.
इचलकरंजी येथील एका मोठ्या बँकेतील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह चोवीस लोकांनी अब्दुललाट येथील बँकेच्या शाखेत ठेवलेल्या ठेवीवर परस्पर तळदंगे शाखेत त्या ठेवीवर कर्ज उचलून गैरवापर करून फसवणूक, अपहार आणि विश्वासघात केल्याबाबतची तक्रार अब्दुललाट येथील एका महिलेनं दिनांक सात एप्रिल रोजी कुरुंदवाड पोलिसात दिली होती. कुरुंदवाड पोलिसांनी हद्दीचा प्रश्न उपस्थित करून ते प्रकरण हुपरी पोलिसात वर्ग केलं होतं. पोलिसांच्या या प्रकरणी टाळाटाळ करण्याच्या प्रकाराविरोधात यातील पीडित फिर्यादी दाम्पत्यानं दिनांक सात जून रोजी पोलीस मुख्यालय, जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय कोल्हापूर इथं आत्मदहन करण्याचा इशारा दिल्यानंतर या प्रकरणाचं गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस प्रमुख आणि अतिरिक्त जिल्हा पोलीस प्रमुखांनी या प्रकरणी लक्ष घालून इचलकरंजी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना सूचना देऊन पीडित दाम्पत्याला न्याय देण्याबाबत दिलासा देऊन दिनांक नऊ रोजी कुरुंदवाड आणि हुपरी पोलीस अधिकारी तसेच पीडित दाम्पत्य, काही सामाजिक कार्यकर्त्यांची एकत्रित बैठक घेऊन पोलीस उपअधीक्षक इचलकरंजी यांनी हे प्रकरण कुरुंदवाड पोलिसांकडे वर्ग करून गुन्हे दाखल करण्याबाबत आदेश दिले होते. यामुळे या प्रकरणी आता गुन्हे दाखल करण्याबाबत हालचाली वाढल्या. सरकारी वकिलांचा अहवाल प्राप्त होताच लवकरात लवकरच गुन्हे दाखल होऊन संबंधितांना अटक होईल अशी माहिती आमच्या सूत्रांकडून समजते. बाकी गेल्या दोन महिन्यातून अधिक काळ इचलकरंजी अब्दुललाट यासह परिसरात या प्रकरणी पीडित दाम्पत्याची तक्रार, बँकेचा खुलासा आणि एकूणच चर्चेतून ठेवीदारांच्या मनात धाकधूक वाढली आहे. गुन्हे दाखल झाल्यावर ठेवीदारांची चलबिचल वाढणार असल्याचं चित्र आहे. सी मराठीसाठी कार्यकारी संपादक प्रभाकर बंडगर, कुरुंदवाड.
C Marathi, चर्चाही होणारच.